खरंच व्हिडिओ टाकण्याने यूट्यूब आपल्याला पैसे देतं का? यूट्यूबवरती एवढा इन्कम आहे का तुला आता घरी बसूनच प्रत्येक महिन्याला पगार येणार का? हाय हॅलो नमस्कार, welcome back to another video. मी पायल निमगिरे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. कसं आहे सर्वजण मस्त मजेत ना? सो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ कशावरती येते तर तुम्हाला तुम्हाला थंबनेल आणि टायटल बघून समजलंच असेल. म्हणजे की आजच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या पेमेंटबद्दल सांगणार आहे, म्हणजे की माझं फर्स्ट पेमेंट किती आलं किंवा किती दिवसात आलं मोनिटाईज नंतर, हे सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. आणि आता मला प्रत्येक महिन्याला म्हणजे की जर महिन्याला पेमेंट येणार का हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला करूया सुरुवात. तर सर्वात आधी ना माझं चॅनल मॉनिटाईज ना एकवीस मार्चला झालं होतं. त्यानंतर एप्रिल महिन्यात म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये ना माझं ॲडसेन्स पिन आलं. तर माझं चॅनल मॉनिटाईज कसं झालं म्हणजे की माझा यूट्यूबचा प्रवास कसा होता त्याच्यावर पण मी व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्ही पाहिलं नसेल तर मी त्याची पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पिन करते, तर तुम्ही तिथं जाऊन बघा. आणि चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर एप्रिल मंथमध्ये माझं ॲडसेन्स पिन आलं. आणि ॲडसेन्स पिनसाठी पण खरंच खूप मेहनत करावं लागते, खरंच खूप म्हणजे खूपच कष्ट करावं लागतं प्रत्येक गोष्टीला. तर त्याच्यावर पण मी व्हिडिओ बनवलेला आहे, तर त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पिन करते, नक्की जाऊन बघा. तर ॲडसेन्स पिन आल्यानंतर लगेच माझं नेक्स्ट मंथमध्ये म्हणजे की मे महिन्यात ना माझं पेमेंट आलं, फर्स्ट पेमेंट. तर चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर लगेच आपल्याला पेमेंट येत नाही, म्हणजे की चॅनल मॉनिटाईज झालं तर आपण नंतर व्हिडिओ पण टाकायचे नाहीत असं काही नसतं. व्हिडिओ टाकणं ही खूप गरजेचं आहे, म्हणजे की जेव्हा आपण व्हिडिओ टाकाल तेव्हाच आपल्याला पेमेंट येणार आणि तेव्हाच आपल्या व्हिडिओला ॲड लागणार, अर्निंग होणार. तर चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर आपल्या प्रत्येक व्हिडिओला अर्निंग चालू होते, म्हणजे की डॉलरचा सिम्बॉल येतो, मग त्याच्यावर ना आपल्याला अर्निंग होते. मग त्यानंतर मग आपल्या चॅनलवरती ना शंभर डॉलर कंप्लीट झाले ना मग आपलं पेमेंट येणार. शंभर डॉलरपेक्षा जास्त जरी झाले तरी चालतं, बट कमी नाही पाहिजे. तर मॉनिटाईज झाल्यानंतर ना आपण एक गुगल ॲडसेन्स म्हणून अकाउंट काढायचा असतो, मग त्याच्यावरती ना जेव्हा आपले शंभर डॉलर कंप्लीट होतील ना तेव्हा आपल्याला पेमेंट येणार. तर आपल्याला ना अर्निंग म्हणजे की यूट्यूब स्टुडिओमध्ये तर आपलं शंभर डॉलर कंप्लीट असं दाखवतं, बट ॲडसेन्समध्ये दाखवत नाही. जेव्हा ॲडसेन्समध्ये दाखवल ना शंभर डॉलर कंप्लीट झाले तेव्हाच आपलं पेमेंट येणार. तर ॲडसेन्समध्ये कधी आपले शंभर डॉलर का म्हणजे आपले डॉलर जे असतात ना कधी काउंट होते ते पण मी तुम्हाला सांगते. जसे की आपल्याला मागच्या महिन्यात म्हणजे मागच्या महिन्यात जे आपल्याला डॉलर भेटले होते ना ते आपले ह्या महिन्यात काउंट होणार ॲडसेन्समध्ये. ह्या म्हणजे की प्रत्येक महिन्याच्या दहा किंवा अकरा तारखेला आपल्या ॲडसेन्समध्ये डॉलर काउंट होतात. तर अशी प्रोसेस असते त्याची पण. आणि मग जेव्हा ॲडसेन्समध्ये आपले डॉलर काउंट झाले का लगेच आपल्याला पेमेंट येतं. तर माझं पण असंच झालं होतं, मला आधी समजत नव्हतं, कारण ना अर्निंग म्हणजे यूट्यूब स्टुडिओमध्ये तर माझं शंभर डॉलर कंप्लीट असं दाखवत होतं. नंतर मग मी टेक्निकल व्हिडिओ असे बघितले, मग तेव्हा मला समजलं की प्रत्येक महिन्याला आपल्या अकरा किंवा दहा तारखेला डॉलर ॲडसेन्समध्ये अपडेट होत राहतात. म्हणजे की मागच्या महिन्यात जे आपल्याला भेटले ना डॉलर ते ह्या महिन्यात काउंट होणार, असं असतं त्याची प्रोसेस. त्यानंतर पेमेंट पण कधी येतं ते पण मी तुम्हाला सांगते. पेमेंट ना प्रत्येक महिन्याच्या एकवीस ते सव्वीस तारखेच्या मध्ये येतं. म्हणजे तर गुगलने एकवीस तारखेला आपलं पेमेंट पाठवल्यानंतर आपल्याला आपल्या बँक अकाउंटमध्ये बावीस किंवा तेवीस तारखेला आपलं जे पेमेंट असतं ना ते रिसीव्ह होतं. तर कोणाकोणाचं लवकर होत नाही, म्हणजे की पंचवीस सव्वीस तारीख असं चार पाच दिवस लागतात बँकमध्ये पैसे यायला. तर माझंसुद्धा दोन दिवस लागले. बावीस तारखेला मला ईमेल आला की तुमचं जे पेमेंट आहे ते तुम्हाला पाठवलेलं आहे. तर बँक अकाउंटमध्ये तर दाखवत नव्हतं, दुसऱ्या दिवशी बघितलं तर माझं दोन दिवसांनी बँक अकाउंटमध्ये पैसे आले होते. तर बँकच्या हिसाबावर पण असतं, म्हणजे की जर बँक मोठी असली का लवकर येतं आणि जर बँक लहान असली तर थोडे दिवस लागतात, म्हणजे की दोन तीन दिवस किंवा चार पाच दिवस असे लागतात. तर माझं तर दोन दिवसांनी माझ्या बँक अकाउंटमध्ये पैसे आले, बावीस तारखेला मला ईमेल आला. तर अशी प्रोसेस असते पेमेंटची. त्यानंतर मी गावी होती, म्हणजे की माझ्या मम्मीचे मामा आहेत ना, त्यांच्या गावाची यात्रा होती, मग तिथं गेलो होतो आम्ही आणि ह्यांनी इथंच होतं मुंबईला. तर मी एकवीस तारखेला चेक केलं होतं की मला ईमेल आला आहे का नाही तसं, तर ईमेल तर मला काहीच आलं नव्हतं. मग मी टेन्शनमध्ये होती थोडीशी, कारण ना फर्स्ट पेमेंट आणि एक्साइटमेंट तर असतेच ना, त्यामुळे थोडंसं टेन्शन पण होतं. आणि मग जाऊ दे म्हणलं उद्या ईमेल येईल मला असं मी विचार केला. तर मला दुसऱ्या दिवशी ईमेल आला आणि ते पण मी बघितलं नाही, कारण ना यात्रा होती त्या दिवशी आणि थोडं कामात बिझी होती मी. तर ह्यांनी मला कॉल केला की तुझं फर्स्ट पेमेंट आलेलं आहे. तर खरंच इतका आनंद झाला होता ना, मी उड्याच मारायला लागली. तेव्हा मी बुगूला झोपवत होते आणि त्यांचा फोन आला. खरंच माझ्या आवाजाने बुगूसुद्धा उठला, एवढं जोराने मी ओरडली आणि खरंच खूप म्हणजे खूपच मला भारी वाटत होते की माझं फर्स्ट पेमेंट आलेलं आहे. एकवीस तारखेला ईमेल आला नाही म्हणून मी खूप टेन्शनमध्ये होती. तर तसं काही नसतं, एकवीस किंवा बावीस तारखेला तुम्हाला ईमेल येतो जर तुमच्या ॲडसेन्समध्ये शंभर डॉलर कंप्लीट झालेले असले तर. तर मी असे भरपूर जणांचं बघितलं की त्यांचं फर्स्ट पेमेंट अडकतं, म्हणजे की एक महिन्याने येतं किंवा उशिराने येतं. तर असंच मला पण टेन्शन होतं. आणि जे आपण फिल करतो ना, जेव्हा आपण ॲड्रेस वगैरे बँक अकाउंट वगैरे सगळं फिल करतो ना, ते सगळं व्यवस्थित भरावं लागतं. तर सगळ्यांना समजल्यावर सगळेजण खूप कौतुक करत होते माझे आणि म्हणत होते की खरंच यूट्यूबवरनी पैसे येतात का, व्हिडिओ बनवण्याने पैसे मिळतात का, असे सगळे सगळेजण म्हणत होते. आणि आता तुला प्रत्येक महिन्याला पगार येणार का असं पण म्हणत होते.
तर प्रत्येक महिन्याला पगार येईल असं काही नसतं, म्हणजे की आपल्या व्हिडिओच्या अर्निंगवर डिपेंड असतं, डॉलरवर डिपेंड असतं. जेव्हा आपले शंभर डॉलर कंप्लीट कंप्लीट होतील तेव्हा आपल्याला पेमेंट येणार. तर प्रत्येक महिन्याला जर आपलं शंभर डॉलरपेक्षा जास्त किंवा शंभर डॉलर झाले तर आपल्याला प्रत्येक महिन्याला पगार येणार. प्रत्येक महिन्याला शंभर डॉलर कंप्लीट होत नसले तर प्रत्येक महिन्याला पगार येणार नाही, कारण ना मागच्या महिन्याचं आपलं जे डॉलर असतं ना ते ह्या महिन्यात काउंट होत असतं, त्यामुळे ना महिन्यातून किंवा दोन महिन्यातून असं पगार येत राहतं. तर मला तर पेमेंट ना मे महिन्यात आला होता आणि एकवीस मेला माझं फर्स्ट पेमेंट आलं. तर आता ह्या महिन्यात माझं पेमेंट आलं नाही, कारण ना मागच्या महिन्यात ना मी जरा व्हिडिओ पण टाकले नाही टायमिंगला, म्हणजे की जेवढे मी व्हिडिओ टाकते ना तेवढे व्हिडिओ मी टाकले नाहीत. गावी असल्यामुळे ना मला वेळ भेटत नव्हता. मला दिवसातून दहा किंवा पंधरा व्हिडिओ असे टाकावं लागतात शॉर्ट्स व्हिडिओ, म्हणजे की शॉर्ट्स व्हिडिओने खूप जास्त अर्निंग होती लॉंग व्हिडिओपेक्षा आणि लोक पण जास्त असा शॉर्ट्स व्हिडिओ बघतात, त्यामुळे ना मला ना दिवसातून दहा ते पंधरा व्हिडिओ असे टाकावं लागतात. मग गावी असताना मला जास्त व्हिडिओ टाकायला जमलं नाही, म्हणून माझे मागच्या महिन्यात शंभर डॉलर कंप्लीट झाले नव्हते, त्यामुळे मला ह्या महिन्यात पगार नाही आला. तर नेक्स्ट मंथमध्ये माझं दुसरं पेमेंट पण येईल. ह्या महिन्यातसुद्धा आलं असतं बट माझे शंभर डॉलर कंप्लीट झाले नाही तर गावी असल्यामुळं. तर हे सगळं फक्त तुमच्या सपोर्टमुळे झालं आणि माझ्या हजबंडच्या सपोर्टमुळे. खरंच ह्यांना पण खूप म्हणजे खूप प्राऊड फील होतो, कारण ना गावी म्हणजे की माझ्या सासरी ना जास्त मला लोक ओळखत नाहीत, म्हणजे की आम्ही सुट्टीला गावी गेलो का जास्त दिवस थांबत नाही, चार ते पाच दिवस किंवा दोन ते तीन दिवस असे थांबतो, तर त्यामुळे ना मला जास्त लोक ओळखत नाहीत. तर आता सगळेजण मला ओळखतात, ह्यांना फोन करून सांगतात की खरंच स तुमची व्हिडिओ खूप छान असतात आणि तुझी बायको खरंच खूप फेमस झालेली आहे, बाळाचे पण व्हिडिओ खूप मस्त असतात. तर सगळेजण आता गावात मला ओळखतात. तर जेव्हा कोणी असं म्हणलं का ह्यांना सुद्धा खूप प्राऊड फील होतं की खरंच मी माझ्या पायावरती स्वतःच्या पायावर उभा राहिले. खरं तर ह्यांचं स्वप्न होतं की मी माझं शिक्षण पूर्ण करावं आणि स्वतःच्या पायावर उभा राहावं. तर स्वतःच्या पायावरती तर उभा राहिले, बट माझं शिक्षण पूर्ण झालं नाही. म्हणजे की बारावी झाल्यानंतर ना माझं एक दीड वर्ष गॅप पडला मध्ये, त्यामुळं ना माझा अभ्यासावरून इंटरेस्टच गेला. म्हणजे की मी हुशार आहे, म्हणजे की मला अभ्यास करायलाही खूप आवडत होतं. त्यानंतर एक दीड वर्षमध्ये गॅप पडल्यामुळं ना माझं इंटरेस्टच गेला, म्हणजे की मला अभ्यासच करू वाटत नव्हतं. तरी पण मी नीटची तयारी केली, नीटला नीटची एक्झाम दिली, बट मी मेरिटमध्ये बसले नाही. फक्त दीड महिनाच मी स्टडी केली असेल नीटची, आणि नीटची स्टडी जेवढी आपल्याला सोपी वाटते तेवढी सोपी नसते. फक्त मी दीडच महिना नीटचा अभ्यास केला असेल, तरी पण मला चांगली पडली, बट मी मेरिटमध्ये बसले नाही. तरी पण हे म्हणतात जाऊ दे, पण तू तुझ्या व्हिडिओवरती फोकस कर, तुझ्या तुझं जे काम आहे ना त्याच्यावरती फोकस करा. ह्यांनी खरंच मला खूप म्हणजे खूप सपोर्ट करतात आणि मला सांगतात पण की तू कोणत्या कंटेंटवरती व्हिडिओ बनव किंवा असे व्हिडिओ तुझे जास्त व्हायरल होतील, असं मला सगळं सांगतात. आणि माझं जे डिलिव्हरीचं व्हिडिओ मी टाकलं आहे, म्हणजे की माझं मोस्ट पॉप्युलर व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता.
तर ते पण ह्यांनीच मला सांगितलं की तू तुझी डिलिव्हरीची स्टोरी सांग. तर खरंच खूप म्हणजे खूप सपोर्ट करतात ह्यांनी. आणि ऑब्व्हियसली तुमचं तर खूप म्हणजे खूप सपोर्ट आहे. Thank you so much YouTube family. तुमच्या सपोर्टमुळे माझे आज शंभर के सबस्क्रायबरसुद्धा कंप्लीट झालेत. खरंच खूप म्हणजे खूप आनंदाची बातमी आणि सेलिब्रेशन पण करणार आहे. बट ह्यांना थोडंसं काम आहे, त्यामुळं सुट्टीच्या दिवशी सेलिब्रेशन करायचं सोपं नसतं. शंभर के कंप्लीट करणं खरंच खूप म्हणजे खूप मेहनत करावं लागते. माझे मलाच माहिती की मी दिवसातून दहा पंधरा व्हिडिओ एडिटिंग करून कसे अपलोड करते, ते पण बाळाला बघून, घरचं बघून. बारा वाजेपर्यंत माझी सगळी कामं पण होत नाही ती. बाराच्या नंतर मग बाळाला झोपवायचं, हे सगळं त्याला खायला खायला चारायचं. त्यानंतर मग दुपारच्या वेळेस मला थोडासा वेळ भेटतो व्हिडिओ एडिटिंग करायला, मग त्या वेळेत मी सगळे व्हिडिओ एडिटिंग करते. आणि मग तर हे सगळं एक हाऊसवाईफ आणि एक आईला करणं खरंच खूप म्हणजे खूप अवघड होऊन जातं, तरी पण ती करून धावते. तर मला खरंच खूप भारी वाटतं की माझे मलाच की मी घरचं सगळं बघून, बाळाचं सगळं बघून मी शंभर के सबस्क्रायबर्स कंप्लीट केले, स्वतःच्या पायावर उभा राहिले. फर्स्ट पेमेंट आलं माझं, सेकंड पेमेंटसुद्धा माझं आता नेक्स्ट मंथमध्ये येईल. तर बोलायचं झालं का तर भरपूर काय काय आहे माझ्यापाशी बोलायला, बट जाऊ दे. पण आजचा व्हिडिओ आपला पेमेंटवरती आहे, त्यामुळे मी आज आता तुम्हाला माझं पेमेंट किती आले ते सांगते. मी तुम्हाला असं डायरेक्टली सांगू शकत नाही की माझं पेमेंट किती आलं, कारण ना यूट्यूबच्या पॉलिसीमध्ये नाही आपल्याला पण यूट्यूबची काय पॉलिसी किंवा काय कम्युनिटी गाईडलाईन्स असतात ते फॉलो करावं लागतात. त्यामुळे ना मी तुम्हाला एक हिंट देईल, म्हणजे की त्याच्यावरून तुम्ही समजून घ्या की माझं पेमेंट किती आलं आहे ते. तर Oppo F three sixty four ह्या फोनची किंमत किती आहे तेवढंच माझं फर्स्ट पेमेंट आलं आहे. अजून एकदा मी सांगते, Oppo F three sixty four G B ह्या फोनची जेवढी किंमत किंमत आहे ना तेवढंच माझं फर्स्ट पेमेंट आलं आहे. असा होता माझा फर्स्ट पेमेंटचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि पेमेंटच्या रिलेटेड किंवा कशाचे पण रिलेटेड काय क्वेश्चन असेल तुम्हाला विचारायचं मला, तर मला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. आणि प्रत्येकात ना टॅलेंट असतोच, मग ते टॅलेंट ना जगापुढं आणणं खरंच खूप गरजेचं असतं, कारण ना प्रत्येकाच्या टॅलेंटमधून ना काही ना काही शिकण्यासारखं भेटतं. त्यामुळे ना लाजायचं वगैरे काही नाही, जे आपल्यामध्ये टॅलेंट आहे ना ते जगापुढं आणायचं.